हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका. तर बरेच दिवस झालं आपले रेग्युलर व्हिडिओ काही येत नाहीत, पण ते तेच कारण मला सांगावंसं वाटत नाही. तर बरेच दिवस झाले माझी तब्येतच असं सारखं दुखत असतं, त्याच्यामुळं मला काही मूड वाटत नाही व्हिडिओ टाकायला वगैरे. तब्येतच अशी खराब आहे, सारखं दुखापत, ते ते तुम्हाला कारण सांगायचं मला पण योग्य वाटत नाही आहे. तर आज आहे गुरुवार, तर आमचा उपवास आहे. तर आमचे बाप्पू आलेले आहेत दुकानावरून खिचडी खाण्यासाठी घरी. तर बापूंची झालेली आहे खिचडी वगैरे खाऊन. आणि इकडं बघा, तुम्हाला माहिती आहे आमच्या दारात भरपूर पपईचे झाडं, म्हणजे फळझाडं फळझाडं बरीच आहेत आपल्या अंगणात. चिक्कूचं आहे, आंब्याचं आहे, लिंबोणीचं आहे, बरी सीताफळ, डाळिंब, नारळ असे बरेचसे झाडं आहेत. मी तुम्हाला दाखवेल नंतर ना. तर आमच्या दारामध्ये बऱ्याचशा अशा पपया लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त एकच झाड पपईचं गोड आहे की तिची पपई खूप गोड लागते आणि त्या पपईला म्हणजे त्या पपईच्या झाडाला लवकर डोळा पडत नाही. तर आमच्या बापूंनी जी गोड पपई आहे ती लपवून ठेवली होती. मी आज उपवास आहे म्हटलं, बापू आज पपई कापू, पिकलेली असेल, कारण दोन दिवसापूर्वी आमच्या बापूच ते काम करतात, पपईच्या झाडाच्या पपया तोडणे वगैरे बापू का काम असतं. तर बापूंना म्हटलं उपवास आहे तर पपई घेऊन या आपण खाऊ. तर बापूंनी काय केलं, ज्या म्हणजे ज्या झाडाची पपई गोड आहे ती लपून ठेवली.
अजून एक बी एक बी नाही घास खाल्ला.
असे आमचे सासरे बुवा खोडीले. आणि जी पेंट होती ती आणली.
झालं का?
मला म्हणले पुन्हा ही पपई पिकली. बघा बापा हसतात, खरं बोलल्यावरती बघा कसं हसायला यायला लागले, आहे का नाही? खोटं बोलायचं नाही. अगोदर कोणती पपई आणली आणि आता चिरून
मम्मी,
अरे पण कच्ची वाटते ना.
ठेवलेली आहे पपई, तुम्हाला दाखवते.
मम्मी, हे बघ मी आम-
बघा इथं बापूंनी असे कट केलेले आहेत पपईचे.
मग ती ही येते डबली.
आणि ही पपई खूप गोड आहे. मी बऱ्याच आमच्या म्हणजे
मम्मी,
म्हाताऱ्याने काय केलं मग?
पाहुण्यांना वगैरे दिलेले आहेत, ते म्हणतात ह्या झाडाची आम्हाला पपई द्या.
कपडे काढले का?
आणि आमच्या बापू लय चोर आहे, खोटं बोलते आहे का नाही?
आंघोळ करायला
बोलले का नाही खोटं? अगोदर कोणती आणली खरं बोला.
खोटं कशाला नाही, बघ आता खाऊन खच.
तुमची सून खोटं बोलती का?
नाही नाही, पण कच्ची वाटते.
हा, पण तुम्ही कोणती आणली होती अगोदर? असं सा खो सासरा माझा खोडील आहे, हाय का नाही बापू?
लांबडी आले. व्हायरल व्हायरल.
खोडील पण करायचं नाही. आणि मग काही इथं चिवताई, आम्ही आता उन्हाळा लागलाय, कैरी आणली होती दाजींनी, म्हणजे कलमी आणली होती, तिचं लोणचं केलं.
आंबा
तर चिव काय का ती
लोणचं. मी काय केलं, कैरी कापली पप्पाने, मीठ टाकलं, मग जेव्हा हात टाक एका बरणीत मीठला हलवलं, टोपण लावून तशीच ठेवली.
दाखव कुठं आहे बरणी ती, तशी केली. आणि आबांची तिकडे चाललेली आहे झोप, आजीची आबाची.
हे कुणीच मला नाही
आणि हे गेले होते बाहेर,
पोत्यातले ही होती की मग.
अक
ती पण होती का?
कशी कच्ची लय.
अक
तर बघा यांनी पण घेऊन आलेले आहेत.
आय ओ
काय तर इथं कैरीचं लोणचं वगैरे केलेलं आहे, नाही का नाही?
मी आणली होती का आता लय कच्ची आहे. आता कोणती आणली?
मस्त. आणि हे पण तुम्ही करून पहा.
कच्चीच आणली ना?
दोन दिवस तीन दिवस ठेवायचं, मग
कच्चीच कापली की तुम्ही पण.
मूर्त छान लागतं.
मुहूर्त आणि मग
कच्ची कधी? तर बघा आता हे बसलेत.
म्हणूनच मी आणली होती, आणली.
तोंड बिन धुतलं का?
आणि बापूंनी काय केलं माहिती, खोड ती पपई आणली दुसरी फेंट, ही गोल नाही आणली.
अरे कच्ची म्हणून नाही आणली का खोडीचा संबंध आहे.
तर पाहू शकता ही आमच्या झाडाची पपई आहे. लय भरपूर झाडं लावलेत आम्ही पपईची, नर्सरीमधून रोप आणल्यात. तर थोडीशी डॅमेज झाली होती ती, तर तुम्हाला दाखवते नंतर ना झाडं. आता आम्ही थोडे उपवास आहे, पपई खाऊन घेऊ द्या, आम्हाला खिचडी आवडत नाही, आहे का नाही? ह्यांनी खाल्ली खिचडी. काय पप उपासाला मी व्हिडिओ बनवूपर्यंत तुम्ही पार कार्यक्रम ओके केला दोघांनी.
पपई नाही चालत. नको देऊ तिकडं.
मम्मी
बघ की आता किती हुशार आहे बापू.
इकडं
बापू बघ किती हुशार आहे.
उपासाला नाही चालत ना.
बापू
पप्पा म्हणतात उपासाला चालत नाही, आहे का नाही?
लय हे हम्म.
बरं जाऊ द्या, उपास सोडला खा.
काय बापू मला ठेवायची नाही का?
उपासाला फळं चालतात.
नाही चालत.
कोण म्हणलं तुम्हाला उपास आहे का? आणि मग तुम्ही कसं काय खाताय?
मला चालतो.
आ
आज तोडल्या का झाडाच्या?
आता.
तोडून ठेवले बापू, कसं काम आहे ती? चला तुम्हाला दाखवते झाडं. मगाशी म्हटल्याप्रमाणे की किती अंगणात झाड आहे आणि कोणत्या पपईचं पपई छान अशी गोड लागते, तर दाखवते तुम्हाला फ्रंट कॅमेरा. तर इथे पाहू शकता मी बनवलेला आहे चहा. तर आपल्याला हे उपवास आता आता टायमिंग झालेला आहे पावणे चार वाजलेत आणि ऊन जास्त असल्यामुळे आपण बाजारला जरा उशिराच जात असतो, कारण खूप ऊन असतं आणि गिऱ्हाईक काही उन्हाचं लवकर येत नाही. तर आता चहा बनवलेला आहे आणि दाजींना चहा देते. तर बघा पाहू शकता इकडे किती ऊन आहे आणि दाजी भरत आहेत मटकी. दाजी कुठे गेले? मटकी तर भरत नाही दाजी, मला म्हटले होते मटकी भरतो. तर बघा अशी मटकी आहे आणि इकडे बघा झाडांच्या किती पपया सापड्यात. तर बघते दाजी कुठं गेलेले आहेत ते. तर आबांचं आणि ह्यांचं काहीतरी काम चालले. आबा तुम्ही काय करत होते? चहा
हम्म, प्यायचं ना.
जरा घ्या की. काय करता ते? मला वाटलं मटकीच भरताय. आता दाजी चाललेत मण्याला फ्लावरचा पाला टाकतात ते. तर चला तुम्हाला मण्या सुद्धा दाखवते. आता ह्यांच्या मागं मागं चहा घेऊन फिरते बघा. तर आमचा मण्या दाखवते तुम्हाला. बऱ्याच दिवस झालं मण्याला काही दाखवलेलं नाहीये. हे पाहू शकता तुम्ही मण्या. आणि तायाली सायकल खेळतीये, उन्हाचीच खेळती. आणि मण्या बघा कसं कुरुकुरू खातोय मण्या. तर त्याचं नाव मण्या आहे, त्याला असं जाळीतच ठेवलेलं आहे. दाजी घालते ते त्याला खायला. चहा घ्या की आता, माझा हात दुखायला लागला. बस तेवढा पुरेसा झाला, परत उन्हाने वाळेल. आता घ्या चहा. बघा इथं दिलेला आहे चहा. आता कुठं चालली उन्हात नको खेळूस चिऊ चिऊ. आणि बघा इथं आमचा टोम्याला बांधून ठेवलेला आहे, कारण आमच्या घरी मटकीचं गिऱ्हाईक आलं की हा खूप भुकतो आणि लोक भीतीमुळं येतच नाही घरी मटकी घ्यायला, तर थोडासा परिणाम होतो धंद्यावरती, त्याच्यामुळे याला बांधून ठेवलेला आहे. तर आता चला मी पण घेते चहा आणि आवरायचं आहे, बाजारला सुद्धा जायचं आहे. तर बघा आमच्या इकडे अशी कचरा कुंडी अशी जाळतात ना की काय म्हणतात ना, खूप त्रास होतो श्वास घ्यायला. कचरा कुंडीचा अख्खा धूर इकडं पसरतो, ठसका येतो आणि खूप दुर्गंधी येते त्या कचऱ्याची.
तर तुम्ही ही खूप दिवस झाले, एक वर्ष झाले या झाडांना. ही ही पण गोड नाही पपई, झाडालाच पिकलेली आहे. तिकडं फणसाचं झाड आहे पाठीमागं पण तुम्हाला असं दाखवलं होतं मी की आमचा बगीचा वगैरे. आता बघा इथं आमच्या आंब्याला आंबे आलेत, बघू शकता तुम्ही, असे आंबे आलेले आहेत बघा, भरपूर आंबे आले तो का हे बघू शकतो का, छोटे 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 आंबे आलेत. पण आता जर हवा सुटली ना, आता वारं सुटलेलं आहे खूप, त्याच्यामुळं मग हे गळतात हे आंबे. तुम्हाला दिसत असतील, तिथं पण दिसत असतील. इकडं चांगले मोठे झाले ते. आणि ते फणसाचं झाड आहे, इकडं कपाशी, हे बेलीचं झाड, हे चक्कूचं झाड आहे. इथं पण पपई आहे. आता जास्त खात नाहीत कोणी पपई, त्याच्यामुळे झाडाला तशी पिकलेलेच असतात पपई. हे बघा पाहू शकता तुम्ही. पाठीमागं बापू तोडताना दाखवत होते तुम्हाला. इथं गुलाबाचं झाड आहे. आणि बघा हा आहे हापूस आंबा, हा हापूस आंबा आहे, तुम्हाला दाखवते. तिकडं पण पपयांना, आणि जी गोड पपई ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. ही पण आहे पपई, इथं पण बघा पपया पिकल्या झाडाला, डायरेक्ट झाडावरतीच. आणि हा आहे हापूस आंबा, हा पाहू शकता तुम्ही. तर ह्याला थोड्या प्रमाणातच चालय, माल कमी आलेला आहे बघा, इथं पाहू शकता. हा हैदराबादी हापूस आहे. ओ हा हैदराबादीच आहे ना? हा बघा किती कैरी मोठी झाली आहे. नक्की हापूस आहे का? तर बघा काही आहे, हापूस आहे. तर मग आहो ह्याचा आकार बदललाय बघा, हापूस आहे हा हैदराबादी पण तो रत्नागिरी हापूस नाही. आणि ही एक इथं हादग्याचं झाड आहे. तर बघा इथं सगळ्या पपयांना डोळे पडलेले, पण आता कोणी तोडत नाहीत आवडीने. आणि हे बघू शकता, ह्या पपईच्या पपया खूप गोड आहेत, पण हिला काही जास्त डोळे पडत नाही पपईच्या झाडांना. तर आणि इकडं आहे असं थोडंसं बगीचा केलाय आमच्या चिवणी. आणि आता दाजींचं चाललंय पाणी भरायचं काम, कारण आता बाजारला निघायची तयारी आहे. आणि त्याच्यामुळं ते ज्याच्यामध्ये पाट्यांमध्ये आपण मटकी ठेवतो तर तिथं असे हे वल्ले करावं लागतात. बघा कसं पाणी मारतात ते, मला पण भिजवता ना तुम्ही. तर अशा बगीचा आहे, तुम्हाला दाखवलं थोडक्यातच. आणि तिकडे नारळ वगैरे अशी बरीच झाडं आहेत आपल्या अंगणात. आणि इकडं पाहू शकता आमच्या कोंबडीने पिल्लं किती काढले, ते पाणी मारतात, म्हणजे कसं ना त्यांना पण गरम होतं, ते पोतं टाकावं लागेल आता, कारण इकडून ऊन येते. तर चला जाऊ दे, आता बाजारला सुद्धा जायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बघा पिल्लं कशी चाव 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 करते ते, एवढी पिल्लं काढलेली आहेत. आणि आमची कोंबडी खूप चावकी. चला जाऊ द्या, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका. लाईक करत जा आणि सपोर्ट करा, तुमच्या खूप सपोर्टची गरज आहे. तर बाय बाय सर्वांना.